या एका रात्रीत सात पिढ्यांचे दारिद्र्य दूर होऊ शकते. आयुष्यात सोनेरी दिवस येऊ शकतात. घरातील मुलं, बायका, पती पत्नीत खूप प्रगती होऊ शकते. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. तुमचा दिवस सुखाचा आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या चौदा जानेवारी वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहे मकर संक्रांती. तर पहा मंडळी, यंदा योगायोगाने मकर संक्रांतीच्या दिवशी एकादश सुद्धा आलेली आहे. तर पहा, तब्बल एकशे आठ वर्षानंतर हा दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे किंवा आलेला आहे. म्हणून यंदा मकर संक्रांतीच्या अधिक धार्मिक महत्त्व हे वाढलेले आहेत. मकर संक्रांतीच्या दिवशी एकादशी तिथी येणे अतिशय शुभ मानले जाते. मकर संक्रांतीचा सण हा इंग्रजी वर्षातील पहिलाच सण असतो. जेव्हा सूर्य एका राशीतून दुसऱ्या राशीमध्ये प्रवेश करतो तेव्हा त्याला ज्योतिषशास्त्रानुसार संक्रांत असे म्हटले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होत असते, कारण सूर्य या दिवसात दक्षिण उत्तर गोलार्धात फिरत असतो, त्यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. तसेच धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी स्वर्गाचे दार सुद्धा उघडलेले असतात आणि म्हणूनच या दिवशी केलेलं पुण्य दान हे आपल्याला करायचं असतं. इतर दिवसांपेक्षा अधिक फलदायी ठरत असतं आणि म्हणूनच आपल्याला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्यानंतर घरात अखंड लक्ष्मी नांदेल, पैसा, सुख, समृद्धी, ऐश्वर हे आपल्याला मिळेल. लक्ष्मीची कृपा, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आयुष्याचं सोनं होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर पहा, या वस्तू कोणत्या आहेत, उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी उंबरठ्यावर ठेवायच्या आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तसेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटून जाईल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि तसेच हाईप बटनाला देखील क्लिक करा. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी करायचा आहे. तर पहा, बारा वाजायच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. जे एक वस्तू मी सांगणार आहे तर ती उंबरठ्यावरती ठेवायची आहे. जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपण वर्षातून एकदाच करू शकतो, तो म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी. आणि मकर संक्रांतीला ही एक वस्तू आपण घराच्या उंबरठ्यावरती ठेवली तर वर्षभर आपल्या घराची, मुलांची, पतीची प्रगती होत राहते आणि या वस्तूमुळे लक्ष्मी आपल्या घरात आकर्षित होत असते.
ज्या घरातील स्त्री महिला मकर संक्रांतीचा हा उपाय आवर्जून करतात त्यांच्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण आपल्या सर्वांनाच माहीत आहे की मकर संक्रांतीच्या दिवशी आपण भगवान सूर्यदेव, माता लक्ष्मी आणि आपल्या पितरांची सेवा करत असतो. कारण या दिवशी एकादशी तिथी आणि एकादशी तिथी ही लक्ष्मी आणि भगवान विष्णूंना समर्पित आहे. त्यामुळे धनप्राप्ती आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी मकर संक्रांतीच्या दिवशी हा उपाय अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, वादविवाद असतील, सतत तुम्हाला इतरांकडून पैसे घेण्यासाठी वेळ येत असेल किंवा तुमच्याकडे एखादं कर्ज असेल, सतत तुम्हाला काही ना काही आर्थिक अडचणींचा सामना करावा लागत असेल किंवा तुमच्या घराची भरभराटी होत नसेल, घरामध्ये पैसा हा टिकत नसेल, संपत्ती टिकत नसेल आणि व्यवसायामध्ये अडचणी अडथळे हे येत राहतात, व्यवसाय तुमचा व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो घरामध्ये टिकत नाही. आज तुमच्याकडे पन्नास हजार रुपये येतात, परंतु दुसऱ्या दिवशी काहीतरी अडचणी निर्माण होतात आणि पुन्हा आलेला पैसा हा घरातूनच बाहेर जात असतो. म्हणजेच घरात पैसाच टिकत नसेल तर या सर्व कारणांमुळे समजते की आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर नाही. आता घरामध्ये लक्ष्मी स्थिर असणे म्हणजेच पैसा फक्त असणं असं गरजेचं नाहीये. कारण पहा, आपल्या घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, सुख, ऐश्वर असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपलं आरोग्य, आपलं कुटुंब हे सुद्धा एक लक्ष्मीचंच आहे. जेव्हा घरामध्ये एकमेकांकडे प्रेम, एकोपा असतो, एक प्रकारचा आनंद आणि सकारात्मक वातावरण असतं, तर त्यालाच लक्ष्मी नांदणे असं म्हणतात. आपल्याला पैसा तर हवा आहे, पण त्यासोबतच वातावरण हे लक्ष्मी टिकून राहण्यासाठी अनुकूल असणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. यासाठी उद्या महिलांनी मकर संक्रांतीच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या न चुकता करायच्या आहेत. काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते, आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टींचा परिणाम करत असतो आणि त्यामुळे पहा, मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले उपाय हे कधीच वाया जात नाहीत. या दिवशी तुम्ही खास काही उपाय जर केले तर तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल झालेले हे नक्कीच तुम्हाला दिसतील. आणि पहा, उद्या तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी ब्रह्ममुहूर्तावरती तुम्ही उठले तरी सुद्धा चालेल. आणि सर्वप्रथम तुम्हाला स्नान करायचं आहे, अंघोळ करायची आहे आणि अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आणि गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. असं म्हणतात की या दिवशी जो व्यक्ती स्नान करत नाही तो व्यक्ती वर्षभर आजारी आणि गरीब राहतो. त्यामुळे तुम्हाला या दिवशी स्नान करूनच तुमच्या दिवसाची सुरुवात करायची आहे. यानंतर पिवळा रंग जो आहे तर तो सोडून आपल्याला दुसरा कोणताही रंग घालायचं आहे. यंदा मकर संक्रांत ही पिवळ्या रंगावर आलेली आहे, त्यामुळे लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांनी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. त्या व्यतिरिक्त तुम्ही अगदी कुठल्याही रंगाचे कपडे परिधान करू शकता. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराचा मुख्य दरवाजा उघडण्याच्या अगोदर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. कलशामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे, थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत, गंगाजल टाकायचं आहे. गंगाजल नसेल तर गोमूत्र टाका आणि त्यानंतर तुमच्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उघडल्याबरोबर लगेचच हे पाणी तुम्हाला उंबरठ्यावरती टाकायचं आहे, शिंपडायचं आहे. त्यानंतर डाव्या आणि उजव्या साईडला शिंपडायचं आहे, कारण रात्रभर जी काही निगेटिव्ह नकारात्मकता आपल्या घराच्या बाहेर येऊन थांबलेली असते तर त्याची घरामध्ये न येण्यासाठी असं पाणी आपल्याला शिंपडायचं असतं, जेणेकरून ती नकारात्मकता अलक्ष्मी तिथूनच बाहेर जाईल, ती आपल्या घरामध्ये येणार नाही. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम न चुकता सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे. घरातील एका व्यक्तीने केलं तरीही त्याचं फळ संपूर्ण कुटुंबाला मिळत असतं आणि शक्य असेल तर घरातील सर्व व्यक्तीने सूर्यदेवाला या दिवशी जल अर्पण करावं. त्यामुळे बघा आपल्या आयुष्यातील सर्व वाईट संकट अडचणी ह्या दूर होतात. सूर्यदेवाला जल अर्पण करत असताना त्यामध्ये थोडेसे पांढरे तीळ, हळद, कुंकू, अक्षदा आणि फुलांच्या पाकळ्या टाकून तुम्हाला उद्या सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचा आहे, पाणी अर्पण करायचं आहे, जल अर्पण करायचं आहे. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनात सर्व वाईट भोग, कर्म, दुःख, दारिद्र्य, अडचणी नष्ट होतात आणि सुखाची प्राप्ती आणि चांगले दिवस येऊ लागतात. असं म्हटलं जातं की न चुकता सूर्याला जल अर्पण करायचं असतं. त्यानंतर तुम्हाला विविध तुमच्या देवघरातील पूजा करून घ्यायची आहे. या दिवशी कोरडी देवपूजा करू नका. देवांना चांगल्या पाण्याने स्नान घाला. स्नान घालताना त्यामध्ये पांढरे तीळ टाका आणि या पाण्याने देवतांना स्नान घालायचं आहे. कारण मकर संक्रांतीच्या दिवशी प्रत्येक वस्तूमध्ये आपण सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत तिळाचा वापर करत असतो, कारण तीळ देखील एक पवित्र धान्य आहे जे दारिद्र्य आणि गरिबी दूर करते. म्हणूनच या दिवशी तिळाचा वापर हा केला जातो. यानंतर धूप, दीप, अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडीशी हळद घ्यायची आहे. त्या हळदीमध्ये गंगाजल टाकायचं आहे किंवा पाणी टाकायचं आहे. त्याची पेस्ट तुम्हाला तयार करून आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. बघा, या दिवशी हळदीचं लेपन तुम्हाला करायचं आहे. त्या दिवशी हळद जी आहे तर ती लक्ष्मी प्राप्तीसाठी वापरली जाते. आता जेव्हा आपण हळद हळदीचं लेपन उंबरठ्यावरती करतो तेव्हा लक्ष्मी ही आपल्याकडे, आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तब्बल एकशे आठ वर्षानंतर बघा संक्रांत आणि एकादशी तिथी ही एकत्र आलेली आहे आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी घरातील दरिद्रता दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा दिवस आहे. म्हणून तुम्हाला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करून घ्यायचं आहे. आता हळदीचं लेपन करून झाल्यानंतर तुम्हाला उंबरठ्यावरती दोन्ही साईडने एक एक स्वास्तिक काढायचं आहे. डाव्या आणि उजव्या साईडला तुम्हाला कुंकुवाने स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर हळदी कुंकू अक्षदा फूल तुम्हाला वाहून घ्यायचं आहे आणि त्यानंतर काय करायचे, एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ जे असतात तर ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर तिळावरती तुम्हाला एक दिवा जो आहे तर तो ला प्रज्वलित करायचा आहे. आता दिवा तुम्ही कोणत्या धातूचा घेऊ शकता, कणकेचा, मातीचा, पितळेचा, स्टीलचा. तर पहा कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा घेतला तरीही चालेल. दिव्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल घालायचं आहे. तिळाचं तेल नसेल तर तुम्ही कोणत्याही साधं तेल घालू शकता. त्या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर तीळ जे आहे तर ते टाकायचे आहेत. दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि असा हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तर पहा पांढऱ्या तिळावरती ठेवायचा आहे तुम्हाला हा दिवा. त्यानंतर हा दिवा तुम्हाला जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी साईड असणार आहे तर त्या उजव्या साईडला हा दिवा जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचा आहे, तेव्हा पितृदोष, घरातील दरिद्री हे दूर होत असते. आणि तुम्ही बऱ्याच जणांच्या घरामध्ये बघितलं असेल की मकर संक्रांतीच्या दिवशी बरेच जणांच्या घराबाहेर हा दिवा लावलेला असतो, तो तिळाचा दिवा असतो आणि या दिवशी हा दिवा लावायला खूप जास्त धार्मिक महत्त्व आहे. त्यामुळे हा एक दिवा तुम्हाला नक्की उद्या लावायचा आहे. आता हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला एक मुख्य उपाय करायचा आहे. तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा त्या ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला मूठभर गहू ठेवायचे आहेत. ज्या गव्हाच्या ओम्या असतात, गव्हाच्या ओम्या म्हणजेच सुगडामध्ये टाकत असतो. सुगड पुसताना गव्हाची एक अख्खी ओबी आपण घेत असतो, तर ती नसेल तर तुम्ही थोडेसे मूठभर गहू घेतले तरीही चालेल. ते प्लेटमध्ये आपल्याला घ्यायचे आहेत आणि थोडेसे पांढरे तीळ तुम्हाला त्याच्यासोबतच घ्यायचे आहेत. या तीन वस्तू आहेत तर त्या आपल्याला घ्यायच्या आहेत. तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवून तुमचा जो घराचा उंबरठा आहे तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही प्लेट जी आहे तर ती ठेवायची आहे. वास्तुशास्त्रानुसार तसेच ज्योतिषशास्त्रानुसार असे म्हटले जाते की मकर संक्रांतीच्या दिवशी उंबरठ्यावरती गूळ ठेवल्याने घरात सकारात्मकता येते आणि घरात शुभकार्यही घडू लागतात. घरातील जे काही अडचणी, कुटुंबात जे काही नातं आहे तर त्याच्यासोबतच गोडवा निर्माण होतो. आणि जेव्हा आपण मकर संक्रांतीला उंबरठ्यावरती गहू ठेवतो तेव्हा घरातील वास्तुदोष, पितृदोष हा दूर होऊन घरात सुख समृद्धी येते आणि तीळ ठेवल्याने घरातील दारिद्र्य आणि गरिबीही दूर होते. आणि म्हणूनच या दिवशी तुम्हाला उंबरठ्यावरती मधोमध ठेवायच्या आहेत. मधोमध ठेवायला जागा नसेल तर तुम्ही बाहेर साईडला उजव्या साईडला देखील ठेवू शकता. आता या वस्तू ठेवल्यानंतर तुम्हाला दिवसभर तशाच राहू द्यायच्या आहेत. दुपारनंतर दोन ते तीन वाजल्यानंतर ती प्लेट उचलून तुम्हाला घ्यायची आहे. त्या सर्व वस्तू तुम्हाला गायीला खाऊ घालायच्या आहेत. मग ही गाय तुमची नसेल, शेजारच्यांची असेल किंवा गोशाळेमध्ये जाऊन तुम्ही हे गायीला खाऊ घालू शकता. या दिवशी तुम्ही फक्त गायीलाच तीळ गूळ असं खाऊ घातलं ना तर संपूर्ण मकर संक्रांतीचं शुभ फळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होते आणि तुम्ही तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या या दूर होतात. तर सर्व गोष्टी तुम्हाला उद्या मकर संक्रांतीला उद्या सकाळीच करायच्या आहेत आणि संध्याकाळी सहा वाजले ते साडेनऊ पर्यंत करायच्या आहेत. तर हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत शेअर करायचा होता. तर मंडळी उपाय नक्की करा, श्रद्धेने करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटू नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.